मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते की या धम्म परिषदेच्या निमित्ताने जे या धम्माचं आचरण करतो, त्रिशरण, पंचशील, 22 प्रतिज्ञा याचं आपण पालन करतो का? खर तर यानुसार आपण वागतो का? त्यानुसार वागण्यासाठी त्याचा अर्थ आपल्याला माहिती आहे का? खर तर तो अर्थ आपण आज समजून घ्यायचा आहे आणि आज आपण संकल्प करायचा आहे की येथून पुढे धम्मानुसार म्हणजेच नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स, याचा अर्थ म्हणजेच नमो म्हणजेच मी तथागत गौतम बुद्ध यांना अनुसरतो, मी त्यांना नमन करतो. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. भगवा म्हणजेच ब्राईट, सम्मा म्हणजेच योग्य आणि सम्मा संबुद्धस्स म्हणजेच एनलाइटमेंट वन. यातील जो शब्द आहे भगवा, हा तथागत गौतम बुद्ध यांच्या चिवरचा रंग आहे. खर तर छत्रपती शिवाजी महाराजांनी तथागत गौतम बुद्ध यांच्या कार्याशी प्रेरित होऊन म्हणजेच समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायाशी प्रेरित होऊन तथागत गौतम बुद्ध यांच्या चिवरचा रंग भगवा आपल्या ध्वजाला दिला. हा इतिहास आहे, हा तुम्हा आम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. या लोकांनी काय केलं? आपल्या महापुरुषांना जाती धर्मात वाटून दिलं. फक्त शिवाजी महाराज हे मराठ्यांचे, महात्मा ज्योतिराव फुले हे माळ्यांचे आणि बुद्ध हे फक्त बौद्धांचेच. खर तर ह्या महापुरुषांनी तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देण्यासाठी जे कष्ट केले आहे याचं मौल्य कोणालाच माहिती नाही. खर तर आज आमच्या माता भगिनी दादा नुसतं 14 एप्रिललाच एकत्र येतात. 9वी भव्य बौद्ध धम्म परिषद आहे तेव्हाच एकत्र येतात, 6 डिसेंबरलाच एकत्र येतात, बौद्ध पौर्णिमेलाच फक्त एकत्र येतात, जय भीम म्हणतात, घोषणा देतात आणि नंतर कर्मकांडात अडकलेले असतात. बरोबर ना ताई? ताई हसायला लागलेत, बरोबर ना ताई? खरं तर या महिलांना कर्मकांडातून बाहेर काढण्यासाठी मी प्रबोधनाचे काम करते आणि त्यांना या कर्मकांडातून बाहेर काढण्यासाठी जे सतत कार्यक्रमाचे आयोजन करत असतात ते आमचे सागरदादा पाईकराव आहेत. खर तर येथे मला आनंद होतो, या महिला सुजाण आहेत, विवेकशील आहेत. खर तर इथल्या कोणत्याच महिला, मला असं वाटतंय की सर्व महिला सुजाण आहेत, या कर्मकांडापासून दूर आहेत. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे ना ताई? आपण कर्मकांडापासून दूर राहिलं पाहिजे. खर तर बाबासाहेबांनी आपल्या सर्वांना संविधानाच्या माध्यमातून माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, स्त्रीला मान सन्मान दिला. खर तर त्या बाबासाहेबांना आपण का मुकतो मला हेच कळत नाही. खर तर या कर्मकांडातून दूर राहून देवी देवता, काय ते नवस, काय ते उपास तापास, मला कळतच नाही बाबा या महिलांचं. खर तर आपण एक आहोत, महापुरुषांच्या विचारावर आपल्याला चालायचंय. खर तर बाबासाहेबांचं स्वप्न होतं भारत हा पुन्हा बुद्धमय व्हावा. यासाठी आपल्याला काय कार्य करायचंय, बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचंय, त्यासाठी आपल्याला एकत्र यायला हवं. एकत्र यायलाच हवं, पण त्याचबरोबर आपल्याला इतिहास देखील समजून घ्यायला हवा. कर्मकांडापासून दूर राहून महापुरुषांची पुस्तकं वाचायला हवी. खर तर तथागत गौतम बुद्ध यांचे वडील शुद्धोधन हे शाक्य कुलीन वंशाचे शासक म्हणजेच शेतकरी कुणबी राजा होते. त्यांचे पुत्र सिद्धार्थ गौतम बुद्ध यांनी वयाच्या 29व्या वर्षी सुखी संसार सोडून रानावनांचा मार्ग धरला. अत्तदीप भव असा महान संदेश दिला. तुम्हीच तुमचे गुरु होऊ शकता, तुम्हाला तथाकथित गुरु करण्याची गरज नाही आणि कोणाच्या शरण अथवा पाया पडण्याचीही गरज नाही. खरंच जगात दुःख आहे हे सांगणारा पहिला बुद्ध होता. अहो, जगात दुःख आहे हे सांगणारा पहिला बुद्ध होता आणि दुःख हे आर्य अष्टांग मार्गाने नष्ट होते हेही सांगणारा पहिला बुद्ध होता. आणि जगातलं दुःख नष्ट करून सुख मिळवून देणाराही पहिला बुद्ध होता. म्हणून लोक त्यांना सुख करता दुःख हरता असे म्हणत. खर तर तथागत गौतम बुद्ध यांचं फार मोठं कार्य आहे. ओशो तथागत गौतम बुद्ध यांच्याविषयी म्हणतात, तथागत गौतम बुद्धासारखा महान हस्ती आजपर्यंत भारतानेच नव्हे तर विश्वाने देखील तयार केलेला नाहीये. दाही मौर्य सम्राटांनी तथागत गौतम बुद्ध यांना आदर्श मानलं. चंद्रगुप्त मौर्य जिनका शासनकाल 24 वर्ष था. चंद्रगुप्त मौर्य के पुत्र बिंदुसार जिनका शासनकाल 4 वर्ष था. बिंदुसार के पुत्र सम्राट अशोक जिनका शासनकाल 39 वर्ष था. सम्राट अशोक ने तथागत गौतम बुद्ध के कार्यों का प्रचार प्रसार कर 84,000 बुद्ध विहारे निर्माण किए. अगर सम्राट अशोक नहीं होते तो आज हमें बुद्ध नहीं पता चलते.